दुरशेत गावकऱ्यांनी आज रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. अवजड वाहतूक, खडी, दगड, खाणी, क्रेशर यांचा फटका दुरशेत गावकऱ्यांना बसत असल्या कारणाने रस्त्यावरून चालताना भीती वाटत होती. मोठमोठे अवजड वाहन, डंपर या रस्त्यावरून जात होते. येणाऱ्या जाणाऱ्यांना रस्ता मिळत नव्हता. या कारणाने दुरशेत गावचे सर्व ग्रामस्थ यांनी आंदोलन छेडलं होतं. मोठ्या प्रमाणात दगड खाणी असल्या कारणाने खडी, दगड यांची वाहतूक या दुरशेत गावातून फाट्यापर्यंत मोठ्या प्रमाणात होत असल्या कारणाने गावकरी मोठ्या चिंतेत होता. मागील महिन्यामध्ये फाट्यावरती बरेचसे अपघात झाले होते. याकरता गावकऱ्यांनी प्रांत अधिकारी, तहसीलदार, पोलीस प्रशासन यांना निवेदन देऊन सुद्धा या खडी क्रेशर मालकांवर कुठेही कारवाई होत नव्हती. मोठमोठे वाहन चालत असल्याने याचा परिणाम गावकऱ्यांवर, शाळेकरी मुलांवर, चाकरमान्यांवर होत होता. गावकऱ्यांची एकच मागणी आहे, आमचा रस्ता आम्हाला मोकळा करून द्यावा आणि या दगडखानी क्रेशर यांच्यावर कारवाई करावी.
तुम्ही आज रस्त्यासंदर्भात इथं फाट्यावर येऊन बसलात, नेमकी काय समस्या होती रस्त्याची?
रस्त्यावरती खूप दिवसापासून ढंपर एवढे वेगाने येतात ना, आणि एका मागोमाग एक, एका मिनिटामागोमाग ढंपर येत असतात. लोकांना बाईकवरती थांबावं लागतं, पण ढंपर काय थांबत नाही. ढंपर गेल्यानंतर माणसं जातात. म्हणजे हे रस्ता आहे तो गावकऱ्यांचा नाही आहे, ढंपरवाल्यांचा आहे. कॉन्ट्रॅक्ट ते खाणी कामाचा आहे, कामगारांचा आहे, त्यांचा आहे की रस्ता गावकऱ्यांचा, हेच कुणाला माहिती होत नाही आहे. गावकरी एवढ्या त्रस्त झालेले आहेत, पण कोणी बोलायला मागत नाही आहे.
आज जे तुम्ही आंदोलनाला इथं बसलात, तुमच्या मागण्या रस्त्यासंदर्भात होतं, पण इथं तहसीलदार आला होते, त्यांनी काय उत्तरं दिली?
तहसीलदार गाव सर्वसामान्य लोकांचे मागण्या पूर्ण करायला नव्हता आलेला. त्यांनी जे शिकवून पाठवलं होतं ना ते बोलायला आला होता. त्यांनी जे शिकवून पाठवलं ते बोलले आणि आम्ही त्यांचं मान्य नाही केलेलं आहे म्हणून ते निघून गेले. आता त्यांना तिथून फोन करतील आणि सांगतील की ते त्यांना मान्य नाही आहे म्हणून. आता ते म्हणतात की एक महिन्याचा टायमिंग द्या. एक महिना तुम्ही काम बंद करून ते काम पूर्ण केल्यानंतर तुम्ही गाडी चालू करा ना, आम्हाला त्याच्यावरती काही प्रॉब्लेम नाही आहे. पण रस्ता जर आमचाच रस्ता वाढून जर तुम्ही रस्ता बनवणार असाल तर तो तिथंच आला परत. आम्ही या साईडने जायचं आणि ढंपर जाणार या साईडून. आम्ही जाणार पण त्याच रस्त्याने, डंपर पण त्याच रस्त्याने. परत काही दिवसांनी तोच प्रॉब्लेम फेस करावा लागणार आहे गावकऱ्यांना.
आता तुमची मागणी ठाम आहे?
हो, जर आज थांबलो नाही ना तर उद्या परत तेच चालू राहणार.
जोपर्यंत आज तुम्ही रस्त्यासाठी आंदोलनाला बसलात, काय सांगाल?
महत्त्वाचं म्हणजे काय, हा जो रस्ता ग्रामीण रस्ता आहे, म्हणजे झेडपी जिल्हा परिषद अंतर्गत रस्ता येतो आहे. ऑलरेडी आम्हाला म्हणजे कायदे माहीत आहेत, परत स्पेशल झेडपीची लोकं आली होती काल, त्यांनी तर क्लिअर केला होता हा झेडपी अंतर्गत रोड आहे, याच्यावरून हेवी व्हेकल चालणार नाही, बरोबर आहे. ते झाल्यानंतर आम्ही सर्वकडे पत्रव्यवहार केले. जेव्हा जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार झाला त्याच्यानंतर इथल्या स्थानिक प्रशासनाला जाग आली.
त्यांनी मग आम्हाला मिटिंगसाठी बोलवलं. कालच संध्याकाळी 4 वाजता मिटिंगला बोलवलं, ठीक आहे. तेव्हा तिथे आमच्या जे प्रतिनिधी होते गावकरी, त्यांना काही शब्द काय दिला, सांगितला होता की फक्त 5 दिवसाची मुदत द्या, 5 दिवसाची मुदत द्या, ते त्यांचा मार्ग निवडतील. पण जेव्हा आता आम्ही आता आंदोलनाला बसलो तेव्हा इथे तहसीलदार आता येऊन गेले इथून आणि आता ते म्हणतात की कमीत कमी त्यांना महिना द्या. म्हणजे ही दुतोंडी भावना झाली प्रशासनाची. म्हणजे हे प्रशासन सामान्य लोकांसाठी आहे की जे मालमत्ता गडगंज लोक आहेत त्यांच्यासाठी आहे? कारण काल तर ते 5 दिवसाची मुदत बोलत होते आणि आता म्हणतात की 1 महिन्याची मुदत पाहिजे, बरोबर आहे. आणि कुठलीही समस्या अजून ते न सोडवता इथून निघून गेलेत. आणि आमची अजून अपेक्षा आहे की ते येतील आणि आम्हाला सहकार्य करतील आणि आमच्या मागण्या आहेत त्या पूर्ण मान्य करतील.
आज दुरशेत गावामध्ये फाट्यावर रस्ता रोको आंदोलनासाठी आपण बसला होता, नेमक्या आपल्या मागण्या काय होत्या?
गेल्या काही दिवसापासून म्हणजे हा तर आधीपासूनच अडचण आहे दुर्शेतकरांची रस्त्याची, पण आम्ही सध्यावरती बोलतो कारण गेल्या काही दिवसांपासून डंपर जे इथं अवैध जे चालतात लोडिंगचे, त्यांना इथं होणाऱ्या अपघातांची संख्या जी आहे ती वाढलेली असून इथल्या वस्तीतील माणसांना चालताना त्रास व्हायला लागलाय, धूळ उडते, चिखल आहे आणि अपघाताची संख्या एवढी झालेली आहे की खूप ॲक्सिडेंट व्हायला लागलेत. आणि मग आम्ही जात असताना म्हणजे एक तर शाळेतील पोरं असतील तर त्यांना शाळेत जाताना पिशव्या पायात घालून जावं लागतंय आणि दुसरी तर गेल्या काही दिवसापासून ॲक्सिडेंटचा प्रमाण एवढा झाला आहे आणि पोलीस स्टेशनला गेले असताना पोलीस स्टेशन म्हणतंय की ही हद्द आमच्या हद्दीत येत नाही आमच्या पोलीस स्टेशनमध्ये. मग दुसरे पोलीस आले तर त्यांनी सांगितलं आमच्या हद्दीत येत नाही. मग दुरशेतचा रस्ता नेमका कोणाच्या हद्दीत येतं? म्हणजे एका बाजूला जिल्हा परिषदचा हा जिल्हा परिषद अंतर्गत रस्ता आहे आणि जिल्हा परिषद सांगतं की या रस्त्यावरून अवजड वाहनं चालणार नाहीत, तर दुसऱ्या बाजूला प्रशासन म्हणजे आत्ताच आम्हाला तहसीलदार पेणचे येऊन भेटून गेले, ते सांगतात की गाड्या बंद होणार नाहीत. मग आम्हाला प्रश्न हा आहे की मग इथल्या होणाऱ्या ॲक्सिडेंटमध्ये एखाद्याची जर का जीवितहानी झाली तर मग ह्याला जबाबदार कोण? कारण हे मानवनिर्मित आहे. तर त्यांनी तोडगा करण्याचा प्रयत्न केला तर त्यांची मागणी अशी होती की तुम्ही रस्ता बंद करायचा नाही, काहीच दिवसात ते पर्यायी रस्ता काढणार आहेत. पण आमची मागणी अशी आहे, जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत तुमच्या गाड्या बंद ठेवा, जी अवजड वाहनं आहेत ती बंद ठेवा. तर ह्यावरती अजूनही फायनल काही डिसिजन झालेला नाही. तहसीलदार एवढंच सांगून आम्हाला वाऱ्यावरती सोडून इथून निघून गेलेले आहेत. पण आम्ही हटणार नाही. आमचं आंदोलन रस्त्यासाठी आहे. हा आंदोलन कुठल्या एका व्यक्तीच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही आणि आंदोलन करणारी माणसंसुद्धा कुठल्या एका पक्षाच्या नाही, कुठल्या एका संघटनेची नाही, तर ही गावासाठी गावानं उभी केलेली लढाई आहे. आणि जोपर्यंत आमचा रस्ता आम्हाला भेटत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलनासाठी ठाम इथंच उभे राहू.
दोन डंपर एक पोकलेन, वारंवार तेच परवानगी, 10 दिवसांनी परवानगी मागायची, पुन्हा दोन डंपर एक पोकलेन. अरे मग हे उरलेले 450 डंपर येतात कुठून? हे उरलेले 450 डंपर कुठून येतात? मग तहसीलदारांच्याच घरून येत असतील किंवा वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांच्या घरून येत असतील. त्यामुळे आता निश्चय ठरलेला आहे. तर मित्रांनो, जसं तुमच्याकडून खरंच सांगतो, ह्या पेण तालुक्यामध्ये सगळी लोक म्हणजे हे केलेली आहेत, घाबरलेली आहेत किंवा एक भयाच्या वातावरणात आहेत की कधी आमचा जीव जाईल माहिती नाही. तुम्ही जेव्हा सुरुवात केलीत नाही, तुमच्या बातम्या जेव्हा स्टेटसला बघत होतो किंवा मीही ठेवत होतो, त्यावेळेस माझ्या ह्या पाचही वाड्यातून मला फोन यायचे. प्रधानवाडी असेल, निगळावाडी असेल, खूप दर्गावाडी असेल, सगळ्या वाड्यातून फोन यायचं, सर आमचाही दम घुटमरतो. होतं काय, तुम्ही ज्या एकनिष्ठेने एकत्र राहिलात ना, तशी हे आमचे आदिवासी बांधव थोडेसे घाबरे भेत्रे, त्यामुळे ते राहत नाहीत. जर मी सांगितलं उदाहरण, 1200 रुपये देऊन त्यांना नेलं तिकडे, त्यांना वाटलं की चला 1200 रुपये म्हणतात, मिळते मजुरी, कधी नव्हे ती, ते गेले. तशीच परिस्थिती आदिवासीची आहे. पण तुमच्याकडून नक्की ते प्रेरणा घेतील, पुढच्या वेळेस ते नक्की तुमच्या सोबत असतील याची ग्वाही मी देतो.
या संख्येने जमलेले आहेत आणि याच्यामध्ये सर्व युवक, ज्येष्ठ तसेच महिला देखील इथे उपस्थित आहेत. त्या सर्वांचं पहिल्यांदा मी कौतुक करतो की अशा प्रकारच्या अन्यायाच्या लढाईच्या विरोधामध्ये आपण ह्या मोठ्या संख्येने कुठल्याही प्रकारचा मतभेद न ठेवता इथे जमलेला आहात आणि आपल्या हक्कांसाठी, अधिकारांसाठी लढताय, हे अतिशय कौतुकास्पद आहे. आज इथे जी सुरुवात तुम्ही केलेली आहे तिचा अंत आपण लवकरच करायला हवा हे ठरवून याची सुरुवात करूया आणि याच्या पुढे काम करूया. आपले सर्व जे प्रश्न आहेत, म्हणजे रस्त्याचा प्रश्न हा अनेक दिवसांपासून प्रलंबित आहे. आपण अनेक वर्ष ही गोष्ट व्यथा ऐकतोय की कशा प्रकारे या रस्त्याची दुरावस्था अवजड वाहनांमुळे झालेली आहे आणि अवजड वाहनं कशामुळे इथे आहेत याची देखील सगळ्यांना कल्पना आहे. इथल्या लोकप्रतिनिधींमुळे देखील याच्यामध्ये अनेक साऱ्या अडचणी आलेल्या आहेत. प्रशासनासोबत लोकप्रतिनिधींची देखील तेवढीच याच्यामध्ये जबाबदारी आहे आणि हे बोलायला मी काही कुठे थांबणार नाहीये. याची जबाबदारी ज्यांची ज्यांची आहे त्यांनी ती घ्यायला हवी आणि हा प्रश्न सोडून द्यायला हवा. आज जरी इथल्या ग्रामस्थांची मागणी असेल की आमचा रस्ता हा फक्त आमच्या वापरासाठी असायला हवा आणि अशा प्रकारच्या अवजड वाहनांसाठी तुम्ही पर्यायी रस्त्याची जी काही मागणी आहे ती पूर्ण करा. त्याचबरोबरीने इतर जे गावाच्या शेतीसाठी सुयोग्य असे जे पाण्याचे स्रोत असतील, नदी नाले, या सगळ्यांच्या बाबतीत विचार करूनच तुम्ही पर्यायी रस्ता बनवा आणि तो जो काही तुमचा नियोजनाचा भाग असेल तो ग्रामस्थांसोबत चर्चा करून पुढे करा.
पेण रायगड उपसंपादक संजय गायकवाड.